विद्यार्थी मित्रांनो आज आपण इयत्ता सातवीसाठी सामान्य विज्ञान या विषयातील पाठ क्रमांक एकोणीस चुंबकीय क्षेत्राचे गुणधर्म या पाठाचा स्वाध्याय पाहत आहोत प्रश्न पहिला रिकाम्या जागी योग्य शब्द वापरा अ औद्योगिक क्षेत्रांमध्ये वापरले जाणारे चुंबक बनवण्यासाठी निपरमॅग व अलनिको या संमिश्रांचा उपयोग केला जातो आ चुंबकीय क्षेत्र पुठ्ठा व पाणी यामधून आरपार जाऊ शकते ई चुंबकीय क्षेत्राची तीव्रता बलरेषांच्या सहाय्याने दर्शवतात ई चुंबकाची खरी कसोटी प्रतिकर्षण ही आहे प्रश्न दुसरा सांगा मी कोणाशी जोडी लावू अगट बगट, होका हो का यंत्र चुंबक सूची कपाटाचे दार चुंबक प्रतिकर्षण सजातीय ध्रुव चुंबकीय ध्रुव सर्वाधिक चुंबकीय बल प्रश्न तिसरा खालील प्रश्नांची उत्तरे लिहा अ कृत्रिम चुंबक तयार करण्याच्या दोन पद्धतींमधील फरक सांगा एक स्पर्शी पद्धत व द्विस्पर्शी पद्धत या दोन कृत्रिम चुंबक तयार करण्याच्या पद्धती आहेत एक स्पर्शी पद्धत एका पट्टी चुंबकाचा एन ध्रुव एका पोलादी पट्टीच्या अ या टोकापासून ब या टोकापर्यंत घासत नेतात ही क्रिया पंधरा ते वीस वेळा केली असता पोलादी पट्टीत चुंबकत्व निर्माण होते या पद्धतीला एकस्पर्शी पद्धत असे म्हणतात या पद्धतीने निर्माण झालेले चुंबकत्व कमी क्षमतेचे व अल्पकालीन असते द्विस्पर्शी पद्धत दोन पट्टी चुंबक घेऊन त्यांचे दोन विजातीय ध्रुव एका पोलादी पट्टीच्या मध्यभागी ठेवून एका चुंबकीय पट्टीचा एस ध्रुव अ टोकाकडे आणि त्याचवेळी दुसऱ्या चुंबकीय पट्टीचा एन ध्रुव ब याटोकाकडे घासत नेतात ही क्रिया पंधरा ते वीस वेळा केली असता पोलादीपट्टीत चुंबकत्व निर्माण होते या पद्धतीला द्विस्पर्शी पद्धत असे म्हणतात या पद्धतीने निर्माण झालेले चुंबकत्व हे तुलनेने दीर्घकाळ टिकते आ विद्युत चुंबक तयार करण्यासाठी कोण कोणत्या पदार्थांचा उपयोग करता येतो विद्युत चुंबक तयार करण्यासाठी लोखंडी खेळा सुमारे एक मीटर लांब तांब्याची तार बॅटरी आणि टाचण्या या पदार्थांचा उपयोग करता येतो ई टिप लिहा चुंबकीय क्षेत्र चुंबक आपल्या जवळच्या भागात काही अंतरापर्यंत आपला परिणाम दाखवते चुंबकाभोवतीच्या ज्या भागात वस्तूवर चुंबकीय भल कार्य करते त्या भागास चुंबकीय क्षेत्र असे म्हणतात चुंबकाभोवतीचे चुंबकीय क्षेत्र चुंबकीय बलरेषांनी दाखविता येते ई होका यंत्रात चुंबक सूचीचा वापर का केला जातो चुंबकाच्या गुणधर्मानुसार होका यंत्रातील मुक्तपणे फिरू शकणारी चुंबक सूची नेहमी दक्षिणोत्तर याच दिशांना स्थिर राहते त्यावरून दिशांचे ज्ञान होते म्हणूनच होका यंत्रात चुंबक सूचीचा वापर करतात उ चुंबकीय क्षेत्राची तीव्रता व दिशा कशाच्या साह्याने दर्शवली जाते ते आकृतीच्या साह्याने स्पष्ट करा चुंबकीय क्षेत्राची तीव्रता त्या क्षेत्रात असलेल्या चुंबकीय बलरेषांच्या साह्याने दर्शवली जाते एक एक क्षेत्रफळाच्या भागातून त्या भागाला लंब दिशेने किती बलरेषा जातात त्यावरून त्या ठिकाणी असलेल्या चुंबकीय क्षेत्राची तीव्रता समजते ज्या भागात चुंबकीय क्षेत्राची तीव्रता जास्त असते त्या भागात बलरेषा जास्त एकवटलेल्या असतात चुंबकीय क्षेत्राची दिशा तेथील चुंबकीय बलरेषांच्या दिशेवरून समजते चुंबकीय बलरेषा नेहमी उत्तर ध्रुवाकडून दक्षिण ध्रुवाकडे जातात चुंबकीय क्षेत्राची दिशा देखील अशीच उत्तर ध्रुवाकडून दक्षिण ध्रुवाकडे जात असते चुंबकीय क्षेत्र प्रश्न चौथा पूर्वीच्या काळी व्यापारी मार्गक्रमण करत असताना चुंबकाचा वापर कशा प्रकारे करत होते याची सविस्तर माहिती लिहा पूर्वीच्या काळी व्यापारी मार्गक्रमण करत असताना दिशा समजण्यासाठी होका यंत्रात चुंबक सूची वापरलेली असे ही चुंबक सूची एका तीक्ष्ण टोकावर क्षिती समांतर प्रतलात मुक्तपणे फिरू शकते चुंबकाच्या गुणधर्मानुसार प्रवास करताना कोठेही गेले तरी ती नेहमी दक्षिणोत्तर राहते त्या ठिकाणची उत्तर दिशा कोणती ते समजले की इतर दिशा समजू शकतात अशा रीतीने भर समुद्रात जिथे सगळीकडे फक्त वाळू पसरलेली असते तेथे रात्रीच्या वेळी आकाशातील तारे दिसत नसल्यास दिशा समजणे कठीण असते अशावेळी व्यापाऱ्यांना दिशा समजण्यासाठी चुंबकाचा उपयोग करता येतो व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा थँक्यू